Student, welcome back to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. आजचं सेशन खूप मजेशीर होणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, माझ्याकडे वेळ नाही. माझ्याकडे वेळ नाही. माझ्याकडे वेळ नाही. माझ्याकडे वेळ नाही. I have no time. I don't have a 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 time. माझ्याकडे वेळ नाही. नंबर 2, मी वाट पाहू शकत नाही. मी वाट पाहू शकत नाही. मी वाट पाहू शकत नाही. I can't wait. I can't wait. I can't wait. I can't wait. मी वाट पाहू शकत नाही. नंबर 3, मी हे करू शकत नाही. मी हे करू शकत नाही. I can't do this. I can't do this. I can't do this. I can't do this. मी हे करू शकत नाही. नंबर 4, मी अशी आशा करतो. मी अशी आशा करतो. मी अशी आशा करतो. I hope so. I hope so. I hope so. I hope so. मी अशी आशा करतो. नंबर 5, मला समजले नाही. मला समजले नाही. I don't understand. I don't understand. I don't understand. I don't understand. मला हे समजले नाही. नंबर 6. माझ्याकडे मुगडाळ आहे. माझ्याकडे मुगडाळ आहे. माझ्याकडे मुगडाळ आहे. I have a green gram. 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 माझ्याकडे मुगडाळ आहे. नंबर 7. तुम्हाला आजार आहे. तुम्हाला आजार आहे. तुम्हाला आजार आहे. You have a disease. You have disease. You have disease. You have disease. You have disease. तुम्हाला आजार आहे. नंबर 7. नंबर 8. त्याच्याकडे पदविका आहे. त्याच्याकडे पदविका आहे. त्याच्याकडे पदविका आहे. त्याच्याकडे पदविका आहे. He has diploma. He has diploma. He has diploma. He has diploma. त्याच्याकडे पदविका आहे. नंबर 9. त्याच्याकडे भांडवल आहे. त्याच्याकडे भांडवल आहे. त्याच्याकडे भांडवल आहे. He has a capital. He has capital.
He has capital. He has capital. त्याच्याकडे भांडवल आहे. नंबर 10, मुलांना सुट्ट्या आहेत. मुलांना सुट्ट्या आहेत. Boys have holidays. Boys have holidays. Boys have holidays. मुलांना सुट्ट्या आहेत. या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. जे कोणी नवीन बघत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.